आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बातमी आहे अकोल्यामधली. डेटिंग ॲपच्या माध्यमातून एका बँकेच्या अधिकाऱ्याची फसवणूक झाली आहे आणि या ठिकाणी त्याला बोलवून जे काही घडलंय ते खरं तर धक्कादायक आहे. संपूर्ण घटना सांगणारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नेमकं काय घडलं तर अकोल्यातल्या खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही तक्रार दाखल झालेली आहे आणि एका बँकेच्या अधिकाऱ्याचं समलैंगिक अर्थात गे डेटिंग ॲपवरून फसवणूक झालेली आहे. आता या तक्रारीमध्ये त्यांनी म्हटलंय की समलैंगिक डेटिंग ॲपवरून एका व्यक्तीने त्याच्याशी संपर्क साधला, पुढे दोघांमध्ये चांगली मैत्री झाली, बोलणं सुरू झालं आणि चौदा जूनला त्यांचं भेटायचं ठरलं. त्यानंतर अकोल्यातल्या हिंगणा फाट्याजवळ हा बँकेचा अधिकारी संबंधित व्यक्तीला भेटला आणि पहिला आरोपी होता मनीष नाईक. तो बँकेचा अधिकारी आणि आरोपी मनीष नाईक हे कारने शहरातल्या नदीच्या काठी गेले आणि तिथे बँकेच्या अधिकाऱ्यासोबत त्याने फिजिकल रिलेशन प्रस्थापित केलं. त्यानंतर त्याचे तीन साथीदार आले, त्यांनी सुद्धा या अधिकाऱ्यावरती अत्याचार केला असं त्याचं म्हणणं आहे. इतकंच नाही तर या चौघांनी मिळून मोबाईलमध्ये या सगळ्या प्रकारचं चित्रीकरण केलं आणि त्यावरून त्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. पहिल्या टप्प्यामध्ये त्याच्याकडून तीस हजार रुपयांपेक्षा जास्त पैसे घेतले, ते पैसे संपवले. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांची भूक जागी झाली आणि परत त्यांनी त्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. यावेळी एकोणऐंशी हजार तीनशे रुपये त्याच्याकडनं घेतले अशी माहिती सुद्धा त्याने पोलिसांना दिलेली आहे. या सगळ्या प्रकारावरती खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज केदार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. या आरोपींना पकडण्यासाठी एक सापळा रचण्यात आला आणि कारण पोलिसांकडे त्या आरोपीचा फक्त मोबाईल नंबर होता, ना कुठले ठोस पुरावे होते ना त्याचे फोटोज होते आणि ज्या अधिकाऱ्याशी ते बोलत होते किंवा ज्याला त्यांनी ब्लॅकमेल केलं होतं, ज्याच्यावरती अत्याचार केला होता त्याच्याकडेही त्यांची कुठलीही माहिती नव्हती. त्यामुळे पुन्हा एकदा त्या अधिकाऱ्याला त्या तरुणांशी बोलायला सांगितलं आणि भेटायला बोलवण्यात आलं. त्यानंतर मनीष नाईक हा आरोपी तिथे आला आणि मग तो आल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. अटक झाल्यानंतर आता न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय आणि त्याला पोलीस कोठडीमध्ये त्याची रवानगी करण्यात आली आहे. आता या सगळा प्रकार इथे नाही थांबला तर यामध्ये एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि ती अशी आहे की मनीषकडे एक इंजेक्शन होतं. अर्थात ते कुठलं होतं अजून समोर आलेलं नाहीये, पण भेटायला आलेल्या पुरुषांना अर्थात गे पुरुषांना तो ते इंजेक्शन द्यायचा, जेणेकरून त्यांच्यामध्ये उत्तेजना निर्माण होईल आणि पीडितांवरती हे लोक अत्याचार करायचे. आतापर्यंत या चौघांनी गे डेटिंग ॲपच्या माध्यमातून किती लोकांची फसवणूक केली आहे हे समोर आलेलं नाही. पोलिसांचा तपास सुरू आहे, मात्र हे सगळं इतकं नाजूक आहे आणि इतकं पर्सनल आहे, त्यामुळे किती जण आता पुढे येतात, पीडित समोर येतात का हा सुद्धा मुद्दा आहे. पण पोलिसांनी मात्र अशी कोणाची फसवणूक झाली असेल तर पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन केलेलं आहे. या सगळ्याबाबत काय वाटते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.